जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, गुड आफ्टरनून सगळ्यांना, गुड मॉर्निंग सगळ्यांना. ठीक आहे, मी मधुरा जाधव तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतेय पोलीस भरतीसाठी सर्वोत्कृष्ट असं आणि महाराष्ट्रातल्या नंबर वन असे आपल्या या tikkar marathi YouTube चॅनलवर. आजचा आपला हंड्रेड डेज चॅलेंज मध्ये एकोणचाळीसावं लेक्चर आहे आणि दोन दिवसामध्ये आपण घेणार आहोत टॉपिक वाईज प्रश्न, ते सुद्धा दोन हजार एकवीसशे झालेल्या पेपरचे. त्याच्यामुळे तुमचा पी वाय क्यू चा टॉपिक वाईज सराव होणार आहे, त्यामुळे सगळ्यांनी ते सगळ्यांपर्यंत शेअर करायचं आहे. तुमच्या रिस्पॉन्सनुसार मी त्याच्यावर प्रश्न घेणार आहेत आणि ते कंटिन्यू ठेवायचं की नाही हे तुमच्या हातात आहे. ठीक आहे, एक ते दोन भाग असणारे प्रत्येक टॉपिकचे, त्याच्यामुळे बरेचसे प्रश्न तुमचे कव्हर होतील एका दिवसामध्ये. ओके, आपण प्रश्नांना सुरुवात करूयात, पण त्याआधी सेशनला पटकन शेअर आणि लाईक करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण प्रश्नांना सुरुवात करूयात. आजचा पहिला प्रश्नाकडे वळायच्या आधी आपल्या दोनशे साठ प्लस विद्यार्थ्यांचं पुन्हा एकदा अभिनंदन करूयात. हो ना, कितीही वेळा केलं तरी कमीच आहे. यांचं अभिनंदन करून तुम्हाला जे टास्क दिलं होतं तो टास्क एकदा सांगून देते. हंड्रेड डेज चॅलेंज पर्यंत तुम्हाला पाच लाख सबस्क्रायबर कंप्लीट करून आणायचे आहेत, हो ना. एवढं बोलून आजचा पहिला प्रश्न सुरू करू. आजचा पहिलाच प्रश्न थोडासा वेगळा आणि मोठा आहे, किंवा सोपा कठीण तुमच्या हिशोबाने. माझे विद्यार्थी असतील तर सोपा, माझे विद्यार्थी आत्ता आत्ता जॉईन झाले असेल तर थोडासा कठीण, आणि एकदमच नवीन असाल तर एकदमच कठीण वाटत असेल. पहिला कॅलेंडरचा प्रश्न, दहा दिवसांपूर्वी शुक्रवार होता, तर उद्यानंतर तिसऱ्या दिवशी कोणता वार असेल? बुधवार, शुक्रवार, सोमवार, गुरुवार. दहा दिवसांपूर्वी, दहा दिवसांपूर्वी वार होता शुक्रवार. मग आजचा वार काय असेल रे? आज आणि दहा दिवसांमध्ये किती दिवसांचा फरक आहे? दहा. त्याला सातने भागलं, बाकी येत येतील, म्हणून इथून पुढे येतोय शुक्रवार नंतर शनिवार, रविवार आणि सोमवार. हम्म उद्या नंतर उद्याचा वार काय झाला? मंगळवार. उद्या नंतर तिसऱ्या दिवशी मंगळवारच्या पुढे तीन दिवस बुधवार, गुरुवार, शुक्रवार. उद्यानंतर तिसऱ्या दिवशी काय वार आला? शुक्रवार आला. आणि पर्याय कुठला आला? दुसरा आला. पुन्हा एकदा समजून घ्या, आज दहा दिवसांपूर्वी शुक्रवार होता, दहा दिवसांपूर्वी शुक्रवार होता, आजचा वार दहा दिवस पुढे म्हणजेच तीन दिवस पुढे, म्हणजे सोमवार आला. उद्या मंगळवार, त्याच्या पुढे तीन दिवस बुधवार, गुरुवार, शुक्रवार. समजलं असेल तर सेशनला पटकन लाईक करून घ्यायचं आहे. ठीक आहे, अकरा वाजता दररोज आपलं बुद्धिमत्ताचं लेक्चर होतं, उद्यापासून लाईव्ह असणार आहे. चला घ्या. आठ वाजून दहा मिनिटांनी घड्याळाच्या दोन काट्यात किती अंशाचा कोन होईल? एकशे पंच्याहत्तर, एकशे ऐंशी, एकशे पासष्ट, एकशे पंच्याऐंशी प्लस शुक्रवारी.
आपलं मॅरेथॉन असणार आहे कारागृहवर. ठीक आहे, त्यामुळे ज्यांना मॅरेथॉन हवं आहे अशा सगळ्यांनी तिथे दुपारी चार वाजताला जॉईन करायचं आहे. आठ वाजून दहा मिनिटांनी जेव्हाही घड्याळाचा कोन येतो आपण फॉर्म्युला वापरतो अकरा एम चे दोन वजा तीस एच. मिनिट, एच म्हणजे सॉरी एम म्हणजे मिनिट, एच म्हणजे तास. मिनिट किती दिले आहेत? दहा. आणि तास किती दिले आहेत? आठ. भाग लावला पाच. अकरा गुणिले पाच वजा आठ त्रिक चोवीस दोनशे चाळीस, मग पंचावन्न वजा दोनशे चाळीस एकशे पंच्याऐंशी. उत्तर बरोबर आहे का एकशे पंच्याऐंशी? तर ज्या ज्या विद्यार्थ्यांचं उत्तर एकशे पंच्याऐंशी आले अशा सगळ्यांना आपण काय करायचं? उठाबटा उठाबशा काढायला लावायचं. वारंवार सांगितलं आहे, जर आलेलं उत्तर हे एकशे ऐंशी अंशापेक्षा जास्त असेल तर आलेल्या उत्तराला तीनशे साठ मधनं वजा करावं. म्हणजे आपलं उत्तर किती आलं आता फायनल? एकशे पंच्याहत्तर अंशाचा. किती अंशाचा कोन झाला? एकशे पंच्याहत्तर. लक्षात ठेवायचं, एकशे ऐंशी अंशापेक्षा जास्त आलं तर आलेल्याला काय करायचं? तीनशे साठ मधनं वजा करायचं. पुन्हा विसरायचं नाही. काय एक एक मार्क महत्वाचा असतो, एक एक मार्क एक एक दोन दोन वर्ष आपल्याला मागे टाकतो, लक्षात असू द्या. हम्म आणि मग विसरत असाल तर तुमची मर्जी, मला काय करायचं, नाही तर परत म्हणाल माझ्या नावानेच काहीतरी. ओके, चला घ्या पुढला प्रश्न पाहूयात. वासराला कोकरू म्हटलं, कोकराला रेडकू, रेडकाला शिंगरू, शिंगरूला करडू, करडूला पाडस म्हटलं, तो घोड्याच्या पिल्लाला काय म्हणाल? शिंगरू, कोरडू, पा करडू, पाडस, रेडकू. घोड्याच्या पिल्लाला काय म्हणतात? शिंगरू म्हणतात. पण शिंगरूला काय म्हटलंय? करडू. म्हणून तुमचं उत्तर काय येतं? करडू. पर्याय दुसरा. सांकेतिक भाषेचा प्रश्न, जर डीओ बरोबर अधिक वजा जीओ बरोबर गो, ठीक आहे, गुणाकार वजा, तर गॉड बरोबर किती? गुणाकार वजा अधिक अधिक वजा गुणाकार वजा अधिक गुणाकार गुणाकार अधिक वजा. डी आणि ओ साठी काय आहे? अधिक वजा आहे. जी आणि ओ साठी काय आहे? गुणाकार वजा आहे. जी ओ डी, जी साठी गुणाकार, ओ साठी वजा, डी साठी अधिक. उत्तर आलं गुणाकार वजा अधिक. पर्याय आला पहिलाच. हम्म सोपा प्रश्न होता. पुढल्या प्रश्नाकडे वळा. ए ई टी I U या गटात न बसणारे अक्षर ओळखा. ए ई टी यू काय बसणार नाही? टी. का बरं? इतर काय आहेत? इतर स्वर आहेत. इंग्रजीतले स्वर सगळ्यांना माहिती आहे. A E I O U.
हम्म चला पुढला प्रश्न बघा. प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येणार? एक नऊ वीस एक्क्याऐंशी. सोडवा सोडवा आणि सेशनला लाईक करा, वारंवार म्हणते, नाहीतर मग लक्षात असू द्या पीवाय क्यू चालू करायची की नाही माझ्या हातात आहे. हम्म तुमचं लाईक वर डिपेंड असणार आहे पीवाय क्यू. दोघांची बेरीज दोन अधिक आठ दहा, दहाचा वर्ग शंभर, तीन अधिक चार सात, सातचा वर्ग एकोणपन्नास, पाच अधिक चार नऊ, नऊचा वर्ग एक्क्याऐंशी. पर्यायाला चौथा. पहिल्या आणि तिसऱ्या ची बेरीज करायची आणि त्यांचा वर्ग करून मध्ये लिहायचा होता. सोपा होता प्रश्न, सगळ्यांना आलाय, समजलेला आहे. सेशन लाईक शेअर केलेला आहे. उद्यापासून मात्र आपण लाईव्ह असणार आहोत. घ्या. एक घड्याळ दर तासाला पाच मिनिटांनी मागे पडते. सकाळी अकरा वाजता ते बरोबर लावलं, प्रत्यक्षात त्याच दिवशी सायंकाळी साडेपाच वाजले असताना ते घड्याळ कोणती वेळ दर्शवत असेल? चार वाजून बावन्न मिनिटं ती बावन्न मिनिटं तीस सेकंद, चार वाजून सत्तावन्न मिनिटं तीस सेकंद, चार वाजून एकोणसाठ मिनिटं तीस सेकंद, तर पाच वाजले. दर तासाला किती? एका तासाला कितीने मागं पडतं? पाच मिनिटांनी. अर्ध्या तासाला, अर्ध्या तासाला किती मागे पडतं? अडीच मिनिटांनी. बरोबर आहे. मग सकाळी अकरा वाजल्यापासून ते त्याच दिवशी सायंकाळी पाच वाजेपर्यंत किती तास होतात रे? दहा तास. एका तासाला पाच मिनिटं मागे, सहा पंचे तीस मिनिटं मागे, आणि वरचे ते अर्धा तास, याला जर पाच मिनिटं मागे तर अडीच, म्हणजे बत्तीस पॉइंट पाच मिनिटं मागे. कशाच्या मागे बत्तीस म्हणजे साडे बत्तीस मिनिटं मागे जाणार. कशाच्या? सहाच्या मागे का साडेपाचच्या मागे का पाचच्या मागे? बरोबर आहे. तर साडेपाचच्या मागे बत्तीस मिनिटं, पाच, बरं चला, चार एकोणतीस आणि सॉरी पाच एकोणतीस, पाच एकोणतीस तीस. असं थोडंसं तुम्हाला डिफिकल्ट वाटेल. यापेक्षा काय करा, साडेपाचच्या मागे अर्धा तास जा, पाच वाजले त्याच्या मागे अडीच मिनिटं जा, चार वाजून सत्तावन्न मिनिटं तीस सेकंद झाले.
ठीक आहे, यालाच कसं लिहितात? बत्तीस तास तीस मिनिटं. पुन्हा एकदा सांगून देते, एका तासाला पाच मिनिटं मागे, अर्ध्या तासाला अडीच मिनिटं मागे. सकाळी अकरा ते सायंकाळी पाच, सहा तास, सहा पंचे तीस मिनिटं इथेच झाले आणि वरचा अर्धा तासाचा अडीच मिनिटं, साडे बत्तीस मिनिटं मागे जाणार साडेपाचच्या मागे. साडेपाचच्या मागे अर्धा तास गेलो तर पाच वाजणार, पाचच्या मागे दोन मिनिटं गेलं तर चार अठ्ठावन्न झालं, त्याच्या मागे अजून अर्धा सेक अर्धा मिनिटं गेलं तर चार वाजून सत्तावन्न मिनिटं तीस सेकंद ही वेळ तुम्हाला दाखवली जाईल. शुक्रवार दिनांक दोन फेब्रुवारी पासून सकाळी अकरा वाजता आपण घेणार आहोत टॉपिक वाईज पीवायक्यू दोन हजार एकवीस चे पीवायक्यू जे ज्याचे पेपर आपण दोन हजार तेवीस मध्ये दिले आहेत. तर सगळ्यात पहिला टॉपिक आहे वर्णमालिका. वर्णमालिकेचा भाग एक आपण पाहणार आहोत दोन फेब्रुवारीला सकाळी अकरा वाजता बुद्धिमत्ता हंड्रेड डेज चॅलेंज मध्येच. त्यामुळे सगळ्यांनी याचा स्क्रीनशॉट काढायचा आहे आणि शेअर करायचं आहे. हम्म पुढला प्रश्न घ्या. संख्या मालिकेच्या प्रश्नचिन्हाच्या जागी काय येणार? तीन आठ अठरा तेवीस तेहतीस प्रश्नचिन्ह अठ्ठेचाळीस. ऑप्शन आहे अडतीस चाळीस त्रेचाळीस सत्तेचाळीस. तीन आठ अठरा तेवीस तेहतीस प्रश्नचिन्ह अठ्ठेचाळीस. तीन अधिक पाच अठरा, आठ आठ अधिक दहा अठरा अधिक पाच तेवीस अधिक दहा तेहतीस अधिक पाच अडतीस अधिक दहा अठ्ठेचाळीस. उत्तर आलं अडतीस. पर्यायाला पहिला अधिक पाच अधिक दहाची सिरीज आहे आपली. संख्या मालिकेवर प्रश्न नऊशे तीस सातशे दोन पाचशे सहा तीनशे बेचाळीस दोनशे दहा प्रश्नचिन्ह एकशे साठ एकशे बेचाळीस एकशे वीस एकशे दहा. नऊशे तीस सातशे दोन पाचशे सहा तीनशे बेचाळीस दोनशे दहा. एकशे बत्तीसचा गॅप आहे, इथे एकशे चौसष्टचा गॅप आहे, इथे एकशे शहाण्णवचा गॅप आहे, इथे दोन आणि अठ्ठावीस दोनशे अठ्ठावीसचा गॅप आहे, इथे बत्तीसचा गॅप, पुन्हा बत्तीसचा गॅप, पुन्हा बत्तीसचा गॅप, पुढचा बत्तीसचा गॅप, एकशे बत्तीस वजा बत्तीस किंवा एकशे बत्तीस मधून समजा बत्तीस घालवले शंभर, मग दोनशे दहा अधिक वजा शंभर एकशे दहा. फरकांच्या फरकांवर गणित होत आहे. ठीक आहे ना. हम्म थोडंसं लेंदी होतं, वेगळं होतं, समजण्याच्या पलीकडे अजिबातच नव्हतं. चला घ्या. बरोबर अडीच वाजता घड्याळाचा तास काटा व मिनिट काटा यांमध्ये किती अंशाचा कोन होणार? पंच्याहत्तर, नव्वद, शंभर, एकशे पाच. अडीच वाजता, अडीच कधी वाजता? दोन वाजून तीस मिनिटं. पुन्हा तोच फॉर्म्युला, अकरा एम चे दोन वजा तीस एच वालाच. हम्म मिनिटं किती दिली आहेत? तीस दिलेले आहेत. आणि तास किती दिलेले आहेत? दोनच दिले आहेत. भाग लावला पंधरा, अकरा गुणिले पंधरा वजा साठ, एकशे पासष्ट वजा साठ. फायनल उत्तर किती आलं? एकशे पाच अंश. म्हणजे अडीच वाजताला किती वाजताचा कोन असणार आहे? एकशे पाच अंशाचा कोन असणार आहे. समजतंय ना सगळ्यांनाच? का कुठे गडबड वाटतीये? चला घ्या. आज गुरुवार आहे. गेल्या आठवड्यातील सोमवारी तीन फेब्रुवारी ही तारीख होती. पुढील आठवड्यातील शनिवारी कोणती तारीख येईल? पंधरा फेब्रुवारी, बावीस फेब्रुवारी, दहा फेब्रुवारी, आठ फेब्रुवारी. बघा खूपदा प्रश्न विचारला जातो तरी बऱ्याच वेळा चुकतो. नीट लक्ष द्या. मी इथे सगळं लिहून काढते. रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार. आज गुरुवार आहे. गेल्या फेब्रुवारी गेल्या आठवड्यातील सोमवारी तीन फेब्रुवारी तारीख होती. मग चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा या सोमवारी दहा तारीख, अकरा, बारा, तेरा आजचा गुरुवार झाला. हा आठवडा मागचा, हा आत्ताचा, हा पुढील. तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, मग एकवीस, बावीस शनिवार विचारला आहे म्हणून. मग पुढील आठवड्यातील शनिवारी तुमची तारीख काय आली? बावीस. नाही तर काही मध्ये आम्ही पंधराच उत्तर देतो. आज गुरुवार आहे. गेल्या आठवड्यात म्हणजे आधीचा जो आठवडा झाला तीन तारीख होती. आत्ताच्या आठवड्यात सोमवारी दहा तारीख आली. आज सोमवार आहे म्हणजे तेरा तारखेला आला. पुढील आठवड्यातला विचारलं आहे, इथे वीस आणि वरचे दोन बावीस झाले. आता समजलं सगळ्यांना प्रश्न व्यवस्थित? पटकन सेशनला लाईक हवाय तुम्हाला, लाईक मध्ये कंजूसी नको. पुढला प्रश्न घ्या. ए सी एफ जे ओ प्रश्नचिन्ह, ऑप्शन आहे S U V T. A C F J, A नंतर बी आणि C, D E F, G H I J, K L M N O, O च्या पुढे सहा पद, P Q R S T आणि यू, सहा पदावर कोण आलं? यू आला. क्रमागत दोन तीन चार पाच सहा या पद्धतीने पद पुढे गेलेलं आहे. चला पुढल्या प्रश्नाकडे वळूयात, पण त्याआधी पोलीस भरतीची नववी बॅच आहे विजय बॅच, ज्यावर सध्या डिस्काउंट ऑफर चालू आहे, ज्यामध्ये तुम्हाला सर्व विषय लाईव्ह भेटणार आहेत. मराठी व्याकरण, बुद्धिमत्ता, अंकगणित आणि सामान्य ज्ञान याचे टॉपिक बेसिक पासून ऍडव्हान्स पर्यंत असणार आहे. त्याच्या पीडीएफ असणार आहे, डाऊट लेक्चर प्लस पन्नास प्लस ऑनलाईन सराव प्रश्नपत्रिकाचा संच आहे. जर ज्यांना बॅच लावायचे आहे त्यांनी tikkar marathi चा ऍप डाउनलोड करायचा आहे. प्लस अधिक माहितीसाठी eight two double three double zero seven three seven three वर कॉन्टॅक्ट करा. डिस्काउंट ऑफर काय आहे हे जाणून घेण्यासाठी. पुढल्या प्रश्नावर जाऊयात. रघु आत्याची सॉरी रघुच्या आत्याची वहिनी श्रीकांतची आई आहे, तर रघुचे वडील श्रीकांतचे कोण आहेत? वडील, काका, मामा, चुलत भाऊ. कन्फ्यूज करणारा प्रश्न. रघुची आत्या, आत्याची वहिनी, आपल्या आत्याची वहिनी, आपल्या आत्याची वहिनी म्हणजे आपली कोण असते रे? आई असते. आणि तीच काय आहे? श्रीकांतची पण आई आहे. आता दोघांची आई एकच म्हटल्यानंतर ते दोघं एकमेकांचे कोण झाले? भाऊ झाले, हो ना. मग रघुचे वडील हे श्रीकांतचे पण कोण झाले? आपल्या भावाचे वडील आपले पण कोण झाले? वडीलच झाले. या नात्याने उत्तर आलं पर्याय पहिलाच. पुन्हा रघुच्या आत्याची वहिनी, आपल्या आत्याची वहिनी म्हणजे आपली आई ही श्रीकांतची आई आहे. रघु आणि श्रीकांत भाऊ, मग श्रीकांतच्या भावाचे वडील, रघुचे वडील श्रीकांतचे देखील वडीलच झाले. या पद्धतीने नातेसंबंध शिकायचा आहे आणि सोडवायचा आहे. हम्म घ्या पुन्हा घड्याळावरचा प्रश्न. सौरभचं घड्याळ दर तासाला पाच सेकंद मागे पडतं. रविवारी दुपारी तीन वाजता ते घड्याळ बरोबर लावले होते, तर बुधवारी दुपारी तीन वाजता ते घड्याळ कोणती वेळ दाखवेल? तीन वाजून सहा मिनिटं, दोन वाजून चोपन्न मिनिटं, तीन वाजून चोपन्न मिनिटं, दोन वाजून बावन्न मिनिटं. दर तासाला म्हणजे एक तास बरोबर पाच सेकंद मागे. मग एका तासाला पाच सेकंद, चोवीस तास म्हणजे एका दिवसाला किती मागे पडते पहा बरं. चोवीस गुणिले पाच, एकशे वीस सेकंद. एकशे वीस सेकंद म्हणजेच किती? दोन मिनिटं.
हम्म मग आता बघा, सो सॉरी रविवारी दुपारी तीन वाजता ते घड्याळ लावलं. रविवारी दुपारी तीन ते बुधवारी दुपारी तीन, किती किती मिनिट किती दिवस झाले? सोमवार, मंगळवार, बुधवार, तीन दिवस झाले. मग एका दिवसाला जर ते घड्याळ दोन मिनिटं मागे जातंय तर तीन गुणिले दोन, तीन दिवसाला ते सहा मिनिटं मागे जाणार, हो ना? कशाच्या मागे सहा मिनिटं? तर तीन वाजल्याच्या. तीन वाजल्याला कसं लिहितात? दोन वाजून साठ मिनिटं, त्याच्या मागे सहा मिनिटं. किती वाजणार घड्याळामध्ये? दोन वाजून चोपन्न मिनिटं. पर्याय आहे का? आहे. कुठे आहे? पर्याय दोन मध्ये. नीट लक्ष द्या, एका तासाला पाच सेकंदाने मागे जाते. एक तास म्हणजे एका तासाला पाच, तर चोवीस तासाला किती? चोवीस तास म्हणजे एक दिवस. मग चोवीस गुणिले पाच एकशे वीस सेकंद म्हणजे दोन मिनिटं झाले. मग रविवार ते सोमवार, सोमवार ते मंगळवार, मंगळवार ते बुधवार असे किती दिवस झाले? तीन दिवस. एका दिवसाला दोन मिनिटांनी मागे, तीन दिवसाला सहा मिनिटांनी मागे. मग तीनच्या मागे सहा मिनिटं म्हणून दोन वाजून चोपन्न मिनिटं आलं. पुढे असतं तर अधिक केलं असतं. समजलंय? केलंय सेशनला लाईक. बारीक बारीक चुका करू नका. पुढला, मंगळवार दिनांक चोवीस जून एकोणीसशे सत्त्याण्णव रोजी रोहिणीचा तिसरा वाढदिवस होता, तर तिच्या जन्मदिवशी कोणता वार होता? वर झाला रे, तिचं लग्न नाही झालं आणि वार. चला, गुरुवार, शनिवार, शुक्रवार, मंगळवार. आता रोहिणीचा तिसरा वाढदिवस कधी होता? चोवीस जून एकोणीसशे सत्त्याण्णव ला मंगळवारी. आता ती जन्माला कधी आली असेल? तीन वर्ष आधी, म्हणजे चोवीस जून एकोणीसशे चौऱ्याण्णव ला. पंच्याण्णव, शहाण्णव, सत्त्याण्णव, बरोबर ना? जन्म झाला तिचा चौऱ्याण्णव. हम्म मग आता चौऱ्याण्णव नंतर पंच्याण्णव, शहाण्णव, सत्त्याण्णव एकूण तीन वर्ष आहे. त्यामध्ये एक लीप वर्ष येतं. कुठलं लीप वर्ष येतं? एकोणीसशे शहाण्णवचं. मग तीन अधिक चार. मग मागे न्यायचं का पुढे न्यायचं? लक्षात असू द्या, आजपासून जर आपण पुढची तारीख काढत असेल, पुढचा महिना काढत असेल, पुढचं वर्ष काढत असेल तर अधिक करायचं. आणि आजपासून आपण आधीचं वर्ष काढतोय, आधीची तारीख काढतोय, आधीचा महिना असेल तर आपण नेहमी वजा करतो. मग मंगळवारच्या मागे चार वार म्हणजेच पुढे तीन वार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार. समजलं? चोवीस जून एकोणीसशे सत्त्याण्णव ला ती तीन वर्षाची झाली. शहाण्णव ला दोन, पंच्याण्णव ला एक, चौऱ्याण्णव ला जन्म झाला. चौऱ्याण्णव तो पंच्याण्णव, शहाण्णव, सत्त्याण्णव तीन वर्ष. त्याच्यातलं एक लीप वर्ष आहे शहाण्णवचं. लीप वर्षाला दोन ने पुढे जातो त्याच्यामुळे मग तो एक एक्स्ट्रा ऍड केला चार. मंगळवारच्या मागे चार वार, मग पुन्हा सोमवार, रविवार, शनिवार, शुक्रवार किंवा पुढे मंगळवार नंतर बुधवार, गुरुवार, शुक्रवार. कसंही जा, उत्तर बरोबर आलं पाहिजे. योग्य? हम्म ठीक आहे. चला पुढला प्रश्न बघूयात.
सोनार फुंकणी, लोहार प्रश्नचिन्ह, एरण विस्तव भाता लोखंड. सोनाराच्या हातात काय असतं? फुंकणी असते, किंवा त्यांचं हत्यार काय आहे? फुंकणी. लोहारांचं हत्यार काय असतं? भाता असतो. भाता म्हणजे आपला भातवाला भाता नव्हे, त्यांचा भाता वेगळा असतो. हम्म पुढला प्रश्न घ्या. शीर्षासन केल्यास साधूचं तोंड पूर्वेला आहे तर त्याच्या उजव्या हाताला कोणती दिशा असेल? उत्तर, दक्षिण, पूर्व, पश्चिम. शीर्षासन केलं आहे, शीर्षासनामध्ये उजवीची बाजू डावी बनते, डावीची बाजू उजवी बनते. बरं, साधूचं तोंड कुठे दिलं आहे? पूर्वेला दिलेलं आहे. जर तो आपल्यासारखा साधा उभा असता तर ही उजवी ही डावी झाली असती. शीर्षासन केलं त्यामुळे ही डावी झाली आणि ही उजवी झाली. उजव्या हाताला आली उत्तर दिशा. तुमचं उत्तर काय आलं? उत्तर पर्याय काय आला पहिलाच? साधूचं तोंड पूर्वेला. आता बघा, ही उत्तर म्हणजे ही उजवी बाजू, पण शीर्षासन केल्यामुळे ही उजवी बनते, ही डावी बनते, उजवीकडे आली उत्तर दिशा, पर्याय आला पहिला. घ्या पुढला प्रश्न पाहूयात. खालीलपैकी कोणती मूळ संख्या नाही? सहा सात दोन तीन ज्या संख्येला इतर कुठल्याही संख्येने भाग जात नाही, मूळ संख्या म्हणजे काय? तिला एक ने आणि त्याच संख्येने भाग जातो, तिला मूळ संख्या म्हणतात. सहाला दोन ने भाग जातो, तीन ने जातो, सहा ने जातो, एक ने पण जातो, म्हणजे सहा काही मूळ संख्या नाही, बाकी सात दोन तीन या मूळ संख्या आहेत. ठीक आहे, तर ह्या आजच्या पीडीएफ साठी tikkar marathi ॲप डाउनलोड करून घ्या. tikkar marathi ॲप मध्ये फ्री पीडीएफ मध्ये आपण सर्व विषयांचे पीडीएफ फ्री मध्ये देत असतो, त्यामुळे तुमचा तुम्हाला जर सराव करायचा असेल तर तुम्ही अगदी व्यवस्थित ते पीडीएफ डाउनलोड करून त्या प्रश्नांचा सराव करू शकता आणि त्याचं स्पष्टीकरण देखील तुम्हाला तिथेच आहे. काही पीडीएफ तुम्हाला आपल्या tikkar marathi टेलिग्रामवर देखील उपलब्ध आहेत, त्याचं नाव आहे टेलिग्राम चॅनलचं tikkar marathi, त्याला देखील तुम्ही फॉलो करून घ्या. ॲप डाउनलोड केला असेल तर ॲपला रेटिंग देऊ शकता, तर ॲप काही आवडलं असेल तर त्याबद्दल दोन शब्द गोड बोलू शकता. मॅडम आम्ही तुमच्याबद्दल दोन शब्द बोलत नाही कमेंटमध्ये, तर ॲप खूप दूर आहे हो ना, त्याचा आणि तुमचं नातं लांब आहे. ओके, तर अशाच प्रकारे दोन हजार चोवीस चे पोलीस भरतीचे व्हिडिओ पाहायचे असतील तेवीस चोवीस चे, तर तुम्हाला व्हिडिओला लाईक करायचं आहे, व्हिडिओला शेअर करायचं आहे. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. tikkar marathi number one channel आहे आणि राहणारच आहे, टेन्शन घेऊ नका. तुम्ही आमच्यासोबत जोपर्यंत आहात तोपर्यंत सगळं छानच असणार आहे. ठीक आहे, तर चांगल्या आणि पॉझिटिव्ह विचारांनी अभ्यास करायचा आहे, सातत्य ठेवायचं आहे. सातत्य राहिलं तरच गोष्टी पॉझिटिव्हली घडतात, नाहीतर घडत नाहीत. ओके, चला आज थांबूया. जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, bye bye, take care, have a great day, be happy, be positive, be confident. उद्या भेटूयात अकरा वाजताला लाईव्ह लेक्चरला. जय हिंद, thank you.